नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सहा ऑक्टोबर आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आज आलेला तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती उदगीर, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर आहे नऊ हजार नऊशे, जास्तीचा दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती, आवक आहे एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीचा दर आहे नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोट जिल्हा अकोला, आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती अमरावती, अकराशे एकसष्ट क्विंटलपर्यंत आवक, कमीत कमी दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर तुरीला दहा हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम बाजार समिती, आवक आहे सहाशे क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार नऊशे नव्वद रुपये, कमीत कमी दर आठ हजार सातशे तीस, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पासष्ट रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी दहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धुळे बाजार समिती, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील तुरीचे भाव. आपल्या तालुक्यातला तूर भाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.